नमस्कार तमाम शेतकरी बांधवांचं स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी, PM किसान योजनेचा 20वा हप्ता ऑफिशियलरित्या तुम्हाला कधी मिळणार आहे या संदर्भात शासनाकडून माहिती जी आहे ती देण्यात आलेली आहे. त्यामुळे नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि महत्त्वाची सूचना म्हणजे तुम्ही जर चॅनलवर आपल्या पहिल्यांदाच आला असाल, आपला व्हिडिओ पहिल्यांदाच वॉच करत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून टाका. पीक विमा असो, pm kisan असो, नमो शेतकरी योजना असो किंवा कृषीची कोणतीही योजना असो, या सर्व योजनांच्या वेळोवेळच्या महत्त्वाच्या update शेतकरी बांधवांना आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळतील. त्यामुळे चला पटकन चॅनल सबस्क्राईब करा. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया शेतकरी बांधवांसाठी असणारी आनंदाची बातमी, ती म्हणजे PM किसान योजनेचा 20वा हप्ता कधी मिळणार. पहा, 19वा हप्ता आल्याच्या नंतर शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती आता काही दिवसानंतर, ती म्हणजे 20व्या हप्त्याचं वितरण कधी केलं जाणार, 20वा हप्ता कधी मिळणार आहे या संदर्भात ऑफिशियल माहिती आलेली आहे, ती तर आपण पाहणारच आहोत. तर काही दिवसापूर्वी या ठिकाणी 19व्या हप्त्याचं वितरण बिहार या ठिकाणाहून करण्यात आलं आणि आता 20व्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकरी बांधवांना लागलेली आहे. पण 20व्या हप्त्यासाठी दोन महत्त्वाचे फॅक्टर जे आहेत ते मॅटर करत आहेत. शेतकऱ्यांची संख्या कमी होणार की वाढणार हा एक महत्त्वाचा प्रश्न आता निर्माण झालेला आहे आणि त्यासाठी दोन मुद्दे कारणीभूत आहेत. PM किसान योजनेचा 20वा हप्ता पाहिजे असेल तर तुमच्यासाठी दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. कोणत्या आहेत या दोन गोष्टी? तर पहा, शासनाच्या वतीने कृषीच्या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी राज्यामध्ये या ठिकाणी एक नवीन योजना लागू केलेली आहे आणि या योजनेमध्ये एक नवा नियम देखील शेतकरी बांधवांना अनिवार्य करण्यात आलेला आहे. अनिवार्य म्हणजे तो तुम्हाला लागू असणार आहे 100%. पहा, तो कोणता आहे अनिवार्य नियम? 15 एप्रिलपासून राज्यामध्ये कृषीच्या प्रत्येक योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी बांधवांकडे फार्मर ID card असलंच पाहिजे. फार्मर ID card संदर्भात नवा नियम आहे हा शासनाने लागू केलेला. आणि पहा, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 20वा हप्ता पाहिजे असेल PM किसानचा तर तुमचा KYC हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. eKYC बाकी असेल, ज्यांची राहिलेली आहे त्यांनी eKYC करून घ्यायची आहे. सोबतच ज्यांचं आधार अद्यापही लिंक नाही बँक अकाउंटशी त्यांनी आधार कार्ड बँक अकाउंटशी लिंक करून घ्यायचं आहे, तरच PM किसान योजनेचे पैसे तुम्हाला मिळतील. 20वा हप्ता तरच शासनाच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटला जमा करण्यात येईल. आता 20व्या हप्त्यासंदर्भातली आणखीन एक महत्त्वपूर्ण माहिती पहा.
तर स्क्रीनवर काही आपण आकडेवारी पाहत आहोत. यामध्ये 19व्या हप्त्यासंदर्भातली आकडेवारी समोर आलेली आहे आणि त्यानंतर आता 20व्या हप्त्यामध्येही आकडेवारी आपण पाहणार आहोत. तर मागील हप्त्याची आकडेवारी म्हणजेच PM किसान योजनेचा जो 19वा हप्ता होता हा किती शेतकरी बांधवांना मिळालेला आहे, तर 92.89 लाख शेतकऱ्यांना PM किसानच्या 19व्या हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे. वितरित रक्कम जी आहे ती पाहू शकता, या 92.89 लाख शेतकऱ्यांसाठी रक्कम आहे 1976 कोटी. तर पहा, वितरित रक्कम आहे 1967 कोटी. इतकी रक्कम जी आहे ती PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्यासाठी वितरित करण्यात आलेली रक्कम आहे 1967 कोटी रुपये. आणि आता शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी म्हणजे PM किसान योजनेचा जो 20वा हप्ता आहे यामध्ये लाभार्थ्यांची संख्या जी आहे ते 50,000ने वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. PM किसान योजनेचा 20वा हप्ता 50,000 शेतकऱ्यांना अधिक मिळणार आहे. या ठिकाणी पाहू शकता, म्हणजे 50,000 शेतकरी आणखीन यामध्ये ॲड होत आहेत. 50,000 शेतकऱ्यांना 19व्या हप्त्याचं वितरण करण्यात येणार आहे. वाढवून ही संख्या या ठिकाणी पाहू शकता 93.35 लाखाच्या पुढे जाणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. म्हणजेच एकंदरीत PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्यासाठी शेतकरी बांधवांची संख्या जी आहे ती वाढणार आहे आणि शेतकरी बांधवांसाठी नक्कीच ही आनंदाची बातमी असणार आहे. 20व्या हप्त्यामध्ये शेतकऱ्यांची आणखीन संख्या वाढत आहे. पहा, जसं की मी अगोदरच तुम्हाला म्हटलं होतं, शासनाची कोणतीही योजना असो कृषी विभागाची, त्यामध्ये तुम्हाला योजनेचा लाभ हवा असेल तर तुमच्याकडे फार्मर ID card असलं पाहिजे. त्यामुळे शासनाने या ठिकाणी शेतकऱ्यांना प्रश्न विचारलेला आहे, शासनाचे अनुदान हवे असेल तर शेतकऱ्यांनो तुम्ही फार्मर ID card काढलं आहे की नाही, अजून अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे, प्रश्न विचारण्यात आलेला आहे. 3 लाखांकडे फार्मर IDची संख्या गेलेली आहे. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांतर्गत फार्मर ID कार्डशिवाय कोणत्याही योजनेचा लाभ शेतकऱ्यांना देऊ नये असे पत्रकच या ठिकाणी कृषी विभागाने जारी केलेलं आहे. या ठिकाणी महत्त्वाचा मजकूर आहे तुमच्यासाठी, पाहू शकता की कृषीची कोणतीही योजना असो, या कोणत्याही योजनेमध्ये PM किसान योजना देखील येते, नमो शेतकरी योजना देखील येते, इतर अनुदानाच्या योजना देखील येतात. त्याचबरोबर पीक विमा 2025 आणि पीक विमा 2024साठी देखील हा नियम लागू असणार आहे. त्यामुळे साहजिकच आहे की तुम्हाला फार्मर ID card हे अनिवार्य आहे, काढावंच लागणार आहे. याशिवाय इथं स्पष्ट संकेत देण्यात आलेले आहेत की फार्मर ID कार्डशिवाय कोणत्याही योजनाचा लाभ देऊ नये असं पत्रकच कृषी विभागानं काढलेलं आहे. त्यामुळे ज्यांनी कोणी आत्तापर्यंत शेतकरी बांधवांनी फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन केलेलं नाही त्यांनी पटापट रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. 20वा हप्ता लवकरच वितरित होणार आहे. तर नेमका कधी वितरित होणार आहे ते आपण आता जाणून घेऊया. तर या ठिकाणी पाहू शकता, PM किसानचा पुढचा हप्ता जूनमध्ये, म्हणजे हा पुढचा हप्ता कोणता असणार आहे तर हा 20वा हप्ता असणार आहे. PM किसानचा 20वा हप्ता शेतकरी बांधवांना कधी मिळणार आहे तर जूनमध्ये या हप्त्याचं वितरण करण्यात येणार आहे. आणि कोल्हापूर या जिल्ह्यांतर्गत KYC ज्या शेतकऱ्यांची बाकी आहे, KYC प्रलंबित असणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या 6371 एवढी आहे. आणि आधार सीडिंग प्रलंबित म्हणजे आधार बँकशी लिंक नाही अशा शेतकऱ्यांची संख्या या ठिकाणी जास्त आहे तुलनेत KYCच्या. पाहू शकता 11,619 एवढी संख्या आहे ज्या शेतकरी बांधवांचं आणखीनही आधार सीडिंग नाही, आधार लिंक नाही अशा शेतकरी बांधवांचा आकडा मोठा आहे. कोल्हापूर जिल्ह्यांतर्गतच फक्त एवढा मोठा आकडा आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये असे आणखीनही शेतकरी आहेत ज्यांचे KYC बाकी आहे आणि आधार सीडिंग बाकी आहे. त्यामुळे नक्की या दोन गोष्टी करून घ्या, त्याशिवाय पैसे मिळणार नाहीत. जूनमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये PM किसान योजनेचा जो हप्ता आहे तो वितरित करण्यात येणार आहे आणि सोबतच नमो शेतकरी योजनेचा 7व्या हप्त्याचं देखील वितरण करण्यात येणार आहे. सांगण्यात येत आहे की PM किसान आणि नमो शेतकरी या योजनेचे हप्ते एकत्र शेतकरी बांधवांना मिळतील, म्हणजेच 4000 रुपये PM किसानचे 2000 आणि या ठिकाणी नमो शेतकरीचे 2000, अशा प्रकारे 4000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा करण्यात येतील. नक्कीच तुमच्या पेरणीला याचा हातभार 100% लागेल. त्यामुळे पहा, ही नक्कीच तुमच्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे. आता PM किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या वेळोवेळच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घ्यायचं असेल तर आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका. पटकन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.